नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, ही खिल्लार बैलजोडी बबलूभाऊ सोनवणे यांनी रायबाग कर्नाटकवरून खरेदी केलेली आहे. ही बैलजोडी 2 दात 4 दात आहे. ही चाळीसगाव बैल बाजारामध्ये उद्या विक्रीसाठी असणार आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर खाली मोबाईल नंबर दिलेला आहे बबलूभाऊ सोनवणे यांचावाला. तर मित्रांनो, या बैलजोडीची जी गॅरंटी असणार आहे ही गॅरंटी मारक्या बशा उसपट्या, त्याचबरोबर गाडी वखर हुबाटी संपूर्ण बोली असणार आहे. जसे की तुम्ही आता बघू शकता गाड्याला चालू आहे. याचबरोबर मित्रांनो तुम्हाला गाड्याला चाक बांधून त्याचबरोबर वखराला देखील दाखवेल. आता बघा, गाड्याला चाक बांधून बैल वळताय, हे बघा. याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला गाड्याला वखराला देखील झुपून दाखवणार आहेत. वखराचे उभाटीचे देखील व्हिडिओ आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण जुपणी वगैरे करून तुम्हाला ही जोडी विक्रीसाठी चाळीसगाव बाजारामध्ये बघायला भेटणार आहे. आता बघा, हे इकडे परत अजून याच्यामध्ये चालवत आहे, वखरलेल्यामध्ये नागरटीमध्ये चालवत आहे. आता इकडे बघा मित्रांनो, वखर वगैरे चालू आहे. आता हा साधा वखर चालू आहे, फक्त खाली चालून. याच्यानंतर तुम्हाला उभाटीचे देखील व्हिडिओ दाखवणार आहे. तर जोडी वगैरे बघा मित्रांनो, चाल बघा जोडीची, जो सराव आहे तो बघा, वळण वगैरे बघा, जोडीचं वळण कसं आहे हे बघा. 4 दात 6 दात आहे फक्त. आता जोडीचा चेहरापट्टी बघून घ्या समोरून, हे बघा. आता हे बघा, उभाटी चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा त्यांनी पाठवला होता, पण मी शॉर्ट केलेला आहे. म्हणजे भरपूर जवळपास 10 मिनिटाचा व्हिडिओ बनलेला होता, वखरासोबत गाड्यासोबत संपूर्ण. पण मी शॉर्ट करून तुम्हाला हा एवढा दाखवतोय फक्त उभाटीचा, बाकी तो दाखवलेला नाही आहे. बाकी उभाटीचा देखील मी कट केलेला आहे. भरपूर मित्रांनो त्यांनी हे केलेले आहे. तशी ते जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर ते देखील व्हिडिओ तुम्हाला बबलू सोनवणे हे दाखवू शकतात. फक्त मी शॉर्टमध्ये व्हिडिओ हा बनवलेला आहे. तर बघून घ्या तुम्ही, वळण वगैरे बघा, उभाटीचं देखील वळण बघा, हे बघा. तर मित्रांनो, ही जोड 2 दात 4 दात आहे. मारक्या बशा उसपट्या गाडी वखर संपूर्ण बोली असणार आहे, उभाटीची बोली असणार आहे. हिची जी ऑफर आहे ही ऑफर 1,51,000 आहे. सांगायची किंमत 1,51,000 आहे, पण समोर आल्यावर किमतीमध्ये फरक पडेल भरपूर. तुम्ही समोर या, बैल बघा, जोडी बघा समोर. उद्याचा मार्केट आहे चाळीसगावचं, तुम्ही उद्या येता तर तुम्हाला ही जोड घ्यायला भेटून जाईल. तर मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी असल्यावर मित्रांनो किमतीमध्ये फरक पडतोच. बघू शकता तुम्ही, एवढी गॅरंटी तुम्हाला कोणी देणार नाही, एवढी गॅरंटी त्यांनी दिलेली आहे आता. तर चला मित्रांनो, घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा बबलू सोनवणेंना.